मंडळी, कधी कधी आपले शब्द की आपल्याला कसे मारक होतात याचं उत्तम उदाहरण काल परवा आपण पाहिलं. बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे नेहमीच खरं म्हणजे बहुचर्चित आहेत. जे आपल्या ओटावर येईल ते बोलून मोकळं व्हायचं, त्याचे परिणाम काय होतात तो विचार करायचाच नाही. आणि मग नंतर खरंच त्याचे काही परिणाम दिसायला लागले तर मग त्यांना वाटते की अरे आपण कुठेतरी चुकलो. मंडळी, खरंच कधी कधी नियतीसुद्धा एखाद्याच्या पारड्यात एवढं काही भरभरून टाकते की ते त्याला सावरता सावरत नाही. माझ्या उत्तम माहितीप्रमाणे मॅट्रिकपर्यंत शिक्षण झालेले बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड हे दुसऱ्यांदा विधानसभेमध्ये पोहोचले आहेत आणि आपल्या बेधडक वक्तव्यामुळे ते सध्या राज्यभर चर्चेत आहेत. आणि त्यामुळे असं वक्तव्य केल्यानंतर जेव्हा समाज मन त्यांच्या विरोधात जाते, राज्यात त्यांच्या विरोधात प्रतिक्रिया उमटतात, काही समाज त्यांच्या विरोधात जातात, मग त्यांना ते समजते की आपली चूक झाली. सध्या राज्यामध्ये हिंदीच्या भाषेबद्दल जे काही आंदोलनं सुरू आहेत, एकमत सुरू आहे, दुमत सुरू आहे, त्यावरही आमच्या संजय गायकवाडांना काहीतरी बोलावं वाटलंच. म्हणजे आपला अभ्यास त्या बाबतीत असो की नसो, पण आपल्याला जर पत्रकार जर विचारत असतील तर आपण विधानसभेचे आमदार आहोत, दुसऱ्यांदा आहोत, त्यामुळे आपण जर काही त्याच्यावर उत्तर दिलं नाही किंवा नो कॉमेंट्स म्हटलं तर पत्रकारांसमोर आपली काही राहणार नाही. किंवा आपण आमदार आहोत आणि आपल्याला या बाबतीत साध्या गोष्टीबद्दल माहीत नसावं, त्यामुळे सुद्धा आपल्याला लोक काय म्हणतील, म्हणून जसं काही सुचेल त्याचे काय परिणाम होतील ते काही घेणदेण नाही, जसं काही सुचेल तसं उत्तर देण्यास माहीर. परत त्यांनी दाखला देताना आपण ज्या संघटनेचे प्रमुख आहात बुलढाणा जिल्ह्यात किंवा विदर्भात, त्या संभाजीराजे आणि इतर अनेक मान्यवर ज्येष्ठ श्रेष्ठ समाजसेवक असतील, काही इतिहासातील इतिहासकार असतील किंवा ज्यांना महाराष्ट्र मानतो त्या छत्रपती शिवाजी महाराज असतील, त्यांची आई असेल, इतर लोक असतील, यांना त्यांना म्हणायचं असं होतं की ह्या लोकांनी सुद्धा हिंदी भाषा शिकली, इतर भाषा त्या शिकल्या नव्हे, स्वतःच्या भाषेपेक्षाही त्यांना इतर भाषा बोलता येत होत्या. हे बरोबर आहे. बऱ्यापैकी हिंदी बोलता येते, इंग्रजी बोलताना मी त्यांना पाहिलं नाही. कदाचित ते जर इंग्रजी बोलले तर त्यांची काय अवस्था होईल ते अजून त्यांनी आपल्याला दाखवलेली नाही. आगामी काळात एखादा शब्द त्यांच्याकडून इंग्रजी निघाला म्हणजे त्यांचं इंग्रजीबद्दलचा अभ्यास ज्ञान किती आहे हे अख्ख्या विधानसभेतल्या लोकांना पाहता येईल किंवा विदर्भात पाहता येईल. पण ते इंग्रजी बोलायला धाडस करत नाहीत, हिंदी बोलतात. कारण त्यांचे बरेचसे मित्र खास करून बुलढाण्यामध्ये हे हिंदी साईडवर आहेत किंवा हिंदी भाषा त्यांच्या मित्र परिवारामध्ये बोलल्या जातात. आणि मग त्या हिंदीच्या अनुषंगानं जर आता काही प्रश्न जर विचारला गेला तर त्यावर सांगायचं हे होतं संजय गायकवाडांना सांगायचं हे होतं की हे जे ज्यांचा आदर्श आमच्या डोळ्यासमोर आहे, छत्रपती शिवाजी महाराज असतील, राजे संभाजी असतील किंवा तारा राणी असेल, हे विविध भाषा बोलतात, त्यामुळे त्यांनी सुद्धा ते बोललं पाहिजे. तर त्यांच्या बाबतीत बोलताना हे काय मूर्ख होते काय? मंडळी, हा सगळा शिक्षणाचा अभाव. हेच दुसऱ्या कोण्या एखाद्या वेल एज्युकेटेड आमदारांच्या तोंडून जर शब्द असते तर त्यांनी असं म्हटलं नसतं. त्यांनी म्हटलं असतं की राजे संभाजी असतील, तारा राणी असतील, जिजामाता असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील वगैरे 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 जे कोणी असतील ते सुद्धा त्यावेळेस इतर भाषेचा आदर करत होते आणि त्यांना ते भाषा शिकायची होती आणि ते ते भाषा बोलले, त्यामुळे त्यांना सुद्धा आदर होता. संजय गायकवाडांना सुद्धा हेच म्हणायचं होतं मंडळी, पण त्यांना ते सांगता आलं नाही, त्या पद्धतीने व्यक्त होता आलं नाही. आणि हे त्यांना व्यक्त होता आलं नाही हे आहे ज्यांच्यावर त्यांच्यावर आरोप करणारे सुद्धा समजू शकले नाही. आणि त्यांचं बरोबर आहे, कारण तुम्ही विधानसभेमध्ये दुसऱ्यांदा आमदार, एक प्रतिष्ठित व्यक्ती तुम्हाला गणल्या जाते, त्यामुळे तुमच्या तोंडून तुम्ही बोलताना तावून सुलाखून बोललं पाहिजे. ही त्यांच्यावर विरोध करणाऱ्या किंवा त्यांच्यावर संताप करणाऱ्या तमाम मंडळीची अपेक्षा आहे. त्यामुळे आमदार गायकवाड इथं चुकलेच चुकलेच.
मला आठवते मंडळी, माझ्या एका नात्यातली एक मामाच्या वयाची व्यक्ती, कमी शिकलेली, बिलकुल न शिकलेली, पण घरची प्रतिष्ठित, 5, 50, 100 लोकांमध्ये त्याचा मानमर्त बोलणं चालणं वगैरे असायचं. त्यांचं काय झालं, त्यांची पत्नी वारली आणि पत्नी वारल्यानंतर आमच्याकडे तेरवीचा कार्यक्रम बऱ्यापैकी मोठा असतो. आणि मग या तेरवीमध्ये आप्त स्वकीय मित्र परिवार यापैकी जवळपास बरेच लोक पारावर येतात. त्या पारावर येण्याचा उद्देश असा आहे की त्या ज्याच्या घरची व्यक्ती मेलेली असते ती व्यक्ती पारावर बसलेली असते आणि त्याला कुठं सुपारी दिल्या जाते, कुठे तंबाखू दिल्या जाते, कुठे नमस्कार स्वतः समोरासमोर केला जातो. आणि त्यामुळे असं होते की आपल्याकडे आपल्या दुःखात हे जेवढे जेवढे लोक आपल्याला नमस्कार करून गेले, सुपारी देऊन गेले, तंबाखू देऊन गेले, हे लोक आपल्याकडे आले होते किंवा हे आपले लोक आहेत म्हणूनच ते आपल्याकडे आले असा त्याचा अर्थ आहे. आणि त्या दुःखात सहभागी असलेला आहेत हाही त्याचा एक अर्थ आहे. तर अशा वेळेस काय झालं नेमकं की त्यावेळेस त्या मामाच्या घरी त्यांच्या अत्यंत जवळची एक व्यक्ती आलेली नव्हती. मग त्यांचा काही दिवसानंतर एका लग्नामध्ये भेट झाली आणि भेट झाल्यानंतर ती जी व्यक्ती मामाकडे आली नव्हती, तेरवीला आली नव्हती, त्यांना असं वाटलं की आपण मामाकडे जाऊन मामाला माफी मागू की मामा माफ करा, मी आपल्या त्या मामीच्या तेरवीला येऊ शकलो नाही, अशी माफी त्या व्यक्तीला मागायची होती. पण आमचे मामाच त्यांना काय म्हणतात, मला माफ करा, शब्दप्रयोग बघा, मला माफ करा, तुम्ही आले नाही, मी तुम्हाला माफ करतो. मंडळी, मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी उभा होतो आणि खरं म्हणजे त्या दुसऱ्या व्यक्तीला मामाची माफी मागायची होती की मामा मी तुमच्याकडच्या त्या दुःखामध्ये किंवा त्या कार्यक्रमामध्ये येऊ शकलो नाही, त्याबद्दल मला माफ करा. पण मामाला असं वाटलं की अरे हा आला नाही, हा आपला मित्र होता आणि याला आपण याची काहीतरी बोललो पाहिजे. तर माफीनामा तो आपल्याला मागायच्या अगोदरच मामाला वाटलं की आपणच काहीतरी माफी मागितली पाहिजे, म्हणजे आपण त्याला सांगितलं पाहिजे की पहा माझं लक्ष आहे तुझ्या न येण्याकडे. असं कधी कधी होते आणि ते ह्या सर्व गोष्टीला शिक्षणाचा अभाव. विधानसभेमध्ये काही प्रश्न विचारणे किंवा आक्रमक होणे हा अभ्यास वेगळा आहे मंडळी.
वृत्तपत्राच्या प्रतिनिधीशी, पत्रकाराशी बोलतानाचा खरंच दांडगा अनुभव असावा लागते. कोणीही बूमसमोर यायचं आणि तोंडसुख घ्यायचं, ही जी परंपरा गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात सुरू झालेली आहे. आणि वाहिन्यांचे बूमधारी हे असं म्हणतात, तुम्हाला काय म्हणायचं आहे, ते तसं म्हणतात, तुम्हाला काय म्हणायचं आहे, हे विचाराच्या धुंदीत असतात फक्त. त्यांना हेही माहीत नाही की या समोरच्या व्यक्तीचा अभ्यास आहे की नाही, किंवा तो तसा बोलला हे यांनी ऐकलं की नाही हेही त्यांना माहीत नसते. पण हेच सांगतात की त्यांना सांगितलं की तुमचे केस पांढरे झालेले आहेत, तुम्हाला काय वाटते. अरे त्याने म्हटलं असेल की नाही म्हटलं असेल हे माहितीही नाही त्याला, पण त्यांनी म्हटलं. मग हा म्हणते पहा ना, माझे केस कुठे पांढरे आहेत, माझे केस काळे आहेत. म्हणजे अशा स्वरूपाची काही उत्तरं, प्रश्नोत्तरं दिल्या जातात. आणि त्यामुळे नेमकं काय होते मंडळी, की ज्या पदावर आपण आहोत त्या पदाची गरिमा राहत नाही, आणि त्या पदावर असणाऱ्या असंख्य जे काही तुमचे वरिष्ठ असतात त्यांचीही गरिमा तुम्ही कमी करता. बरेच आहेत चौथा वर्ग आठवा वर्ग शिकलेले विधानसभेत 288 मध्ये फार लोक आहेत ते की ते असंच काहीतरी बोलून एक विनोद निर्माण करतात 2-4 दिवसासाठी, आणि मग अरे ते असं होतं काय, मग मला माफ करा, मी चुकलो, असं ते म्हणतात. पण ते बरं झालं, आमच्या संजय गायकवाडांनी जे लवकरच त्याच्या लक्षात आलं, समजलं, नाही तर संजय गायकवाड माफी मागणाऱ्यापैकी नाही. जे बोललो बोललो, जो बोला बोल दिया. ते मग नंतर कोणी एकनाथराव शिंदे बघतील, देवेंद्र फडणवीस बघतील, किंवा जो कोणाला ज्याला वरिष्ठाला आम्हाला सांभाळायचं ते सांभाळतील, मी नाही सांभाळत. अशा पद्धतीचं ते दांडगं व्यक्तिमत्व. पण यावेळेस अत्यंत लवकरात लवकर ही चूक त्याच्या लक्षात आली आणि आपण मूर्ख शब्द हा कुठं वापरला हे त्यांच्या लक्षात आलं. आणि खरंच हा शब्द त्या व्यवस्थेशी किंवा त्या उत्तराशी किंवा त्या वेळेच्या परिस्थितीशी लागू पडत नाही याची जाण लवकरात लवकर गायकवाडांना आली. खरं म्हणजे गायकवाडांना त्यांचं चुकलं असं सांगणाराच कोणी नाही माझ्या माहितीप्रमाणे, कारण गायकवाड हे पहिल्यापासून स्वयंभू व्यक्तिमत्व. माझ्या माहितीप्रमाणे त्यांचा कोणी बॉस नाही. ज्या पक्षात ते आहेत आमदार किंवा ज्या पक्षात पहिल्यांदा त्यांना उमेदवारी भेटली त्याही पक्षात त्यांच्या आक्रमक स्वभावावर, त्यांच्यामध्ये असणाऱ्या कॅलिबर्सवर त्यांना पक्षाने उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांनी त्यांचं कॅलिबर दाखवलेलं आहे. त्यामुळे जिल्ह्यात तरी आमदार गायकवाडांना समज देणारी कोणी व्यक्ती नाही किंवा अजूनही कोणी समज देणारा मित्र ज्येष्ठ श्री त्यांच्याजवळ नाही. त्यामुळे शेवटी कधी कधी असं वाटते की त्यांनाच त्यांची चूक लक्षात आली आणि त्या चुकीची क्षमायाचना त्यांनी लवकर केली, ते चांगलं झालं. जेणेकरून नाहीतर मग तुम्हाला माहीत आहे महाराष्ट्रामध्ये प्रतिमा तयार करणे, त्याच्यावर क्रॉस करणे, त्याच्यानंतर काही इकून महिला, इकून पुरुष, इकून तरुण, आणि मग पायातली चप्पल काढायची, त्याच्यावर ते अशी अशी लावायची, त्याचे फोटो काढायचे, बातम्या टाकायच्या आणि मग प्रतिमेचं दहन हनन वगैरे वगैरे काय करायचं ते करायचं. मंडळी, अशी समज अनेकांना येण्याची गरज आहे की जे समज मागील पंधरवाड्यात बरडून गेलेल्या बबन लोणीकरांना यायला पाहिजे होती. की ज्या बबन लोणीकर शेवटी ते प्रकरण विधानसभेत गेलं, देवेंद्र फडणवीसांना क्षमा याचना कराव्या लागल्या आणि बबनराव लोणीकर यांना ठिकठिकाणी त्यांच्या प्रतिमांना चपलांनी बदलल्या गेल्या. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटूच, तोपर्यंत नमस्कार.